अ, काल नगराध्यक्ष पदासाठी आपण पाहिलं तर उमेदवारी अर्ज जो आहे तो भरण्यात आला होता आणि शिवसेनेचं भगवं वादळ जे आहे ते बदलापूर शहरात अ, भडकलं होतं. एकंदरीत काय सांगाल, कशा प्रकारची ही रॅली होती आणि उमेदवारी अर्जाबद्दल काय सांगाल, कशा प्रकारे एकंदरीत वातावरण होतं?
काल कुलगाव बदलापूर नगरपरिषद निवडणुकीचं अर्ज भरण्याचा शेवट आणि शिवसेनेने एकोणपन्नास उमेदवार आणि एक थेट नगराध्यक्षाचा उमेदवार या ठिकाणी उमेदवारी पक्षाने दिलेली आणि बऱ्याचशा उमेदवारांनी रविवारी फॉर्म भरलेले होते. गुरुवारी उमेदवारांचे फॉर्म आणि नगराध्यक्ष पदाचा फॉर्म काल भरण्यात आलेला होता. बदलापूर शहरातली सर्व शिवसेनेचे जे पदाधिकारी होते, शिवसेनेचे जे कार्यकर्ते होते, त्या मोठ्या संख्येने धूमधडाक्याने, म्हणजे जे आमची शिवसेनेची पद्धत आहे एखादा उमेदवाराचा अर्ज दाखल करण्याची, त्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन महारॅलीमध्ये नगर परिषदेपर्यंत जाऊन काल नगराध्यक्ष आणि ठराविक उमेदवारांचे फॉर्म दाखल केले. नक्कीच शिवसेना ही हाडामासाची तयार झालेली संघटना आहे आणि निवडणुका आल्या म्हणून ते काम करत नाही किंवा रस्त्यावर उतरत नाही. ज्या ज्या वेळेस या बदलापूर शहरावर शहरावर एखादं आपत्ती काल येते तेव्हा सुद्धा याच अशा मोठ्या संख्येने आपत्ती व्यवस्थापनासाठी सुद्धा शिवसेनेचे सर्व पदाधिकारी रस्त्यावर येतात आणि नक्कीच त्यांच्या मनामध्ये जी भावना आहे की दोन हजार चौदा साली जशी एक अतिसत्ता या नगरपरिषदेवर शिवसेनेची आलेली, तशीच एक अतिसत्ता दोन हजार पंचवीस साली आम्हा सर्व शिवसैनिकांना आणायचे म्हणून प्रत्येक शिवसैनिक हा रस्त्यावर आमचा उतरलेला आहे.
अ, काल एकंदरीतच आपण पाहिलं तर शिवसेनेमध्ये जे आहेत ते भाजपच्या अ- अनेक पदाधिकाऱ्यांनी एंट्री मारली आहे. हे कसं शक्य झालं आणि नेमकं काय नेमकी त्यांची खतखत होती, काय समीकरण नवीन आता घडणार आहे शहरामध्ये?
बघा, जे भाजपचे लोक शिवसेनेमध्ये आले हे खरं जे हाडामासाचे भाजपचे कार्यकर्ते होते, ज्या वेळेस पक्षाला वाईट दिवस होते त्या दिवसापासून ते भाजपा पक्षाचं या बदलापूर शहरामध्ये काम करत होतं आणि नेहमीच आम्ही भाजप आणि शिवसेना युतीमध्ये गेली वीस पंचवीस वर्ष या शहरामध्ये काम करत असावं. परंतु भरपूर राजकीय घडामोडी या बदलापूर शहरामध्ये झालेल्या आहेत. मग त्यात विधानसभेसाठी भाजपाला आयात उमेदवार करायला लागला, लोकसभेसाठी आयात उमेदवार करायला लागला आणि त्यामुळे त्यांचे पदाधिकारी घेऊन त्यांनी या शहरामध्ये भाजपा पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यावेळेस कुठेतरी जे स्थानिक पूर्वीचे जे हाडामासाचे कार्यकर्ते भाजपचे होते ते त्यांना कुठेतरी निवडणुकीमध्ये डावलण्याचा कटकारस्थान त्यांच्याकडनं करण्यात आला. आणि खरं जुन्या भाजपाचे आणि शिवसेनेचे विचार हे एकच आहेत आणि त्या माध्यमातून आम्ही शहरामध्ये काम करतो. नेहमीच जरी निवडणुका वेगळ्या लढल्या तरी एकामेकांचे आमचे संबंध हे घरोब्यासारखे आहेत. आणि जेव्हा त्यांना तिकीट नाकारले, खरं तिकीट त्यांनी तोंडावर स्पष्ट बोलून नाकारायला पाहिजे. त्यांना पहिल्यांदा सकाळी बी फॉर्म दिले आणि त्याच्यानंतर जेव्हा एक अर्धा तास बाकी असताना दुसऱ्या कॅन्डिडेटला बी फॉर्म दिले आणि त्या कॅन्डिडेटला बी फॉर्म देताना त्याच्यावर एक पत्र दिलं की जे आम्ही पहिल्या उमेदवाराला जो बी फॉर्म दिलेला आहे तो बी फॉर्म ग्राह्य न धरता दुसऱ्या कॅन्डिडेटला दिलेला फॉर्म हे ग्राह्य धरावं, हे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी माझ्याशी संपर्क केला की असा असा अन्याय आमच्यावर आमच्या पक्षाकडनं झालेला आहे आणि आपण एकाच मित्र पक्षाचे सहयोगी सदस्य आहोत, तर तुमच्याकडनं आम्हाला उमेदवारी द्या. मी ताबडतोब आमचे जे उमेदवार आहेत त्यांच्याशी बोलून त्या लोकांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली, जेणेकरून आम्ही देवेंद्रजी फडणवीस साहेबांना मानणारे, रवींद्रजी चव्हाण साहेबांना मानणारे हे युतीतले लोक आहोत, तर नक्कीच या शहरावर शिवसेनेचा एक हाती झेंडा फडकवण्यासाठी त्या लोकांची आम्हाला मदत होणार आहे.
अर्थातच आपण बघू शकतो की बदलापूर म्हणलं की वामन म्हात्रे हे नाव येतं. तर काल खूप प्रमाणात नगरसेवकांचा प्रवेश झालेला आहे. तर हा वामन फॅक्टर आहे का शिवसेना फॅक्टर आहे?
हा शिवसेना फॅक्टर आहे. वामन म्हात्रे जन्माला किंवा पॉलिटिक्समध्ये कोणामुळे आला? चार अक्षर बाळासाहेबांचे विचार घेऊन, शिवभक्त साबीरभाई शेख यांचे विचार घेऊन, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचे विचार घेऊन आणि आता जे माझे गुरुवर्य एकनाथजी शिंदे साहेब यांच्या विचाराने, यांच्या मार्गदर्शनाखाली मी या शहरामध्ये काम करतो आणि त्यांची संपत्ती मला या शहराला लाभलेली आहे, म्हणून एवढी विकासाची कामं माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आणि श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनासाठी कुळगाव बदलापूर नगरपालिका हद्दीमध्ये केलेले आहेत. आणि त्याच मुळे आज इतक्या सर्वसामान्य जनतेचा जो मला सपोर्ट भेटतो आणि त्यामुळेच मला वाटतं मी हे काम करू शकतो.
अ, अगदी शेवटचा प्रश्न, अवघ्या काही दिवसामध्ये लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव तो आहे साजरा केला जातोय. जनतेला काय आव्हान कराल? कारण थेट जनतेमधून जो आहे तो नगराध्यक्ष निवडला जाणार आहे, अशा वेळी जनतेला काय आव्हान कराल?
मी बदलापूरच्या सर्व जनतेला सांगू इच्छितो की आम्ही आता तुमच्या कोर्टामध्ये आलेलो आहे आणि तुमच्या कोर्टामध्ये आल्यामुळे तुम्ही न्यायाची भूमिका मतदाराच्या करून निवडणार आहोत. नक्कीच वामन म्हात्रेंनी या शहरामध्ये म्हणजे जी विकासाची कामं केली असतील, त्यात शहराचे रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण असेल, स्ट्रीट लाईट असतील, उद्यानं असतील, या शहराचा घनकचरा प्रकल्प आणण्यासाठी प्रयत्न केले असतील, जी गटर वॉटर मीटर याचीही निवडणूक आहे. आत्ताच एकनाथजी शिंदेसाहेब यांनी दोनशे चाळीस कोटी रुपयाचा निधी या बदलापूर शहरात दोनशे दोन हजार छप्पन सालापर्यंत पुरेल एवढं पाण्यासाठी निधी दिलेला आहे, स्ट्रॉम वॉटरसाठी दिलेला आहे, अंडरग्राऊंड ड्रेनेजसाठी दिलेला आहे. ज्या मूलभूत सुविधा आहे त्या मूलभूत सुविधा जर तुम्हाला चांगल्या ठेवायच्या असतील तर सर्व माझ्या बदलापूरच्या मतदार बंधूंना एक विनंती असेल की भविष्यामध्ये या बदलापूर शहराची लोकसंख्या वाढते, आपल्याला चांगलं क्रीडा संकुल या ठिकाणी करायचं, चांगलं तराव तरण तलाव या ठिकाणी करायचं, चांगलं नाट्यगृह आपल्याला या ठिकाणी करायचे. जी रेल्वेच्या आजूबाजूला आज तुम्हाला माहिती आहे पार्किंगची व्यवस्था नाही, चांगल्या सेटीस सारखा प्रकल्प आपल्याला या शहरामध्ये करायचे, अशी विविध कामं आपल्याला या बदलापूर नगरपरिषदेच्या माध्यमातून करायची आहे. महिला सक्षमीकरणासाठी आपल्याला ब्युटी पार्लरचा कोर्स असेल, शिलाई मशीनचा कोर्स असेल, पुरुषांसाठी प्लंबिंग असेल, बांधकाम असेल, असे विविध कोर्सेस आहे की जेणेकरून जे माझे मध्यमवर्गीय आहेत, जे बीओलो खाली आहेत, त्यांना सक्षम करण्यासाठी नगरपालिकेच्या माध्यमातून आपण प्रयत्न करणार आहोत. आणि नक्कीच महाराष्ट्र शासनातर्फे जास्तीत जास्त रोजगार या बदलापूर शहरातल्या महिलांना कसा देता येईल यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करणार आहोत. आज या शहरातले रिक्षा स्टँड तुम्ही बघत असाल की बकाल अवस्थेत आहेत, ते चांगले आध्यात्मिक रिक्षा स्टँड बनवण्याचा संकल्प मी स्वतः केलेले आहेत. या बदलापूर शहरामध्ये मोठी ट्रॅफिकची समस्या आहे, ती सुद्धा आपण काही रस्ते वनवे करून त्या ठिकाणी ट्रॅफिकची समस्या सुद्धा सोडवण्याचं काम आपण नगरपालिकेच्या माध्यमातून करणार आहोत. म्हणून सर्व बदलापूरच्या जनतेला माझं आव्हान असेल की माझ्या शिवसेनेचे आपल्या ज्या ज्या प्रभागामध्ये उमेदवार असतील त्यांना धनुष्य बाणासमोरील बटन दाबून मोठ्या मताधिक्याने निवडून द्या. तसंच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार या वीणा म्हात्रे यांना सुद्धा एक मत देऊन तिला सुद्धा पूर्ण बदलापूर शहरातनं निवडून द्या, अशीच विनंती आपल्या माध्यमातून सर्व जनतेला करतो.